जय भीम मित्रांनो, तारीख 26 नोव्हेंबर 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान समितीत आपले अंतिम भाषण करताना आपल्या भारतीय जनतेला संदेश देताना म्हणतात, कोणत्याही मोठ्या व्यक्तीच्या चरणी आपलं स्वातंत्र्य वाहू नका आणि आपल्या संवैधानिक संस्था उलथवता येतील इतकी सत्ता त्याच्या हातात सोपवू नका. ज्या मोठ्या व्यक्तीने देशाची आमरण सेवा केली आहे त्याच्याविषयी कृतज्ञता बाळगणे चुकीचे नाही, पण कृतज्ञतेला मर्यादा असतात. आयरिश देशभक्त डॅनियल ओकेनलच्या म्हणण्यानुसार कोणतीही व्यक्ती स्वाभिमानाची किंमत मोजून कृतज्ञ राहू शकत नाही. तसेच कोणतीही स्त्री शीलभंगाची किंमत देऊन कृतज्ञ राहू शकत नाही. कोणतेही राष्ट्र आपले स्वातंत्र्य देऊन कृतज्ञता व्यक्त करू शकत नाही. भक्ती, विभूती पूजा, समर्पण यांचे स्तोम माजलेल्या आपल्या देशात डॅनियल ओकेनलचा हा इशारा अधिक तीव्रपणे लागू पडतो. भक्ती, विभूती पूजा, समर्पण हे अध्यात्मामध्ये मुक्तीचे मार्ग असतीलही, परंतु राजकारणात हे मार्ग हुकुमशाहीच्या घशात आपल्याला ढकलतात. याबरोबरच आपण आपले आर्थिक, सामाजिक हेतू साध्य करण्यासाठी घटनात्मक मार्गच स्वीकारले पाहिजेत. संविधानिक मार्ग उपलब्ध असताना असंवैधानिक मार्गांचा अवलंब करणे हा मोठा गुन्हा आहे व ते वैचारिक तथा लोकतंत्राला अराजकतेकडे नेणारे तंत्र आहे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या संविधान समितीतील अंतिम भाषणात भारतीय जनतेला इशारा देतात. हा इशारा 1949ला ज्यावेळी बाबासाहेबांनी दिला तो इशारा आजही आपल्या भारत देशात कितपत लागू पडतो की नाही याचा आपण विचार करायला पाहिजे. जय भीम, जय भारत, जय संविधान. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि हो, आपलं Ramai television YouTube channel subscribe करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओवर आपल्या कमेंट्स करा.